AVB Maharashtra news. एकाचवेळी नगररचना विभाग व धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील तिघे एसीबीच्या जाळ्यात 30 हजारांची लाच भोवली. बिनशेती जमीन औद्योगिक प्रयोजनासाठी मंजूर करण्यासाठी मागण्यात आली होती लाच. धुळेमध्ये औद्योगिक प्रयोजनासाठी जमीन बिनशेती मंजूर करण्यासाठी तडजोडी अंती 30 हजारांची लाच मागून ती स्वीकारत असताना धुळ्यातील नगर रचना विभागातील सहाय्यक रचनाकार कल्पेश धनलाल मोरे वय 28 वर्ष, वर्ग 2, सहाय्यक आरेखक किशोर भटा भोई वय 43 वर्ष, वर्ग 3 व धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक दीपक आनंद हटकर वय 40 वर्ष यांना धुळे एसीबीने रंगेहात अटक केली आहे. या कारवाईने दोनही बड्या विभागातील लाचखोरांची साखळी समोर आल्याने धुळे जिल्ह्यातील लाचखोर प्रचंड धास्तावले आहेत. विशेष म्हणजे अटकेतील संशयित हे वर्ग 2 व वर्ग 3चे बडे अधिकारी आहेत. तक्रारदार यांच्या वडिलांच्या नाव शेतजमीन आहे. त्यातील 10,000 चौरस मीटर क्षेत्राला औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती मंजूर होण्यासाठी तक्रारदाराने वडिलांच्या नावे 31 ऑक्टोबर 2025 रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात लेआउट व आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन प्रकरण सादर केले. तसेच ऑफलाईन मूळ कागदपत्रेही सादर केली. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातनं हे प्रकरण लेआउट मंजुरीसाठी धुळे नगररचना विभागाकडे पाठवण्यात आले. लेआउट मंजुरीसाठी सहाय्यक आरेखक भोई यांनी स्वतःसह चौरे यांच्यासाठी 50 हजारांची लाच मागून 10,000 रुपये भोई यांनी ऑनलाईन स्वीकारत उर्वरित 40,000 काम झाल्यावर देण्याचं सांगितले. याच प्रकरणात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक आनंदा हटकर यांनी देखील बिनशेती आदेश देण्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी केल्याने धुळे एसीबी कडे तक्रार नोंदवण्यात आली. 13 रोजी लाच पडताळणीत लाच मागणी सिद्ध झाल्यानंतर बुधवार 21 जानेवारी रोजी एसीबीने सापळा रचला. चौरे यांनी तक्रारदाराकडून 30,000 रुपये स्वीकारल्यानंतर दोन्ही लाचखोरांना देखील पकडण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.